हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण आरशातील प्रतिबिंब, आरशातील प्रतिमा हा पाचवी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये दिलेल्या आकृतीचा आरशातील प्रतिबिंब कसे दिसेल या पद्धतीनं प्रश्न आलेले असतात. पाहू आपण याच्यामध्ये पहिलाच प्रश्न पहा, हे पाण्यातील प्रतिबिंब आहे. आरसा आपल्याला खाली दाखवलेला आहे, म्हणजे तो आरशातील नाही आहे, तर हे पाण्यातील प्रतिबिंब आहे, हे समजून घ्यायचं आहे. आता हे मुद्दाम एक दोन एक दोन प्रश्न मध्ये टाकलेले आहेत, प्रत्येक व्हिडिओमध्ये एक प्रश्न आहे या पद्धतीचा, कारण मुलांनी ते बारकाईनं पाहावं. परीक्षेमध्ये अगदी सातवी आठवीला किंवा खालच्या वर्गाच्या परीक्षेमध्ये या सम खालील आकृतीचे प्रतिबिंब ओळखा आणि तिथं आरशातील पाण्यातील असं म्हणलेलं नसतं, तर त्या ठिकाणी आरसा किंवा पाणी दाखवलेलं असतं. आता या आकृतीमध्ये पहा, या आकृतीमध्ये आरसा खाली दाखवलेला आहे, म्हणजे हे पाण्यातील प्रतिबिंब आहे. आरसा खाली आहे याचा अर्थ ते पाण्यातील प्रतिबिंब आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, हा वरचा यस आहे तो खाली जाणार आहे, म्हणजे वरचा यस हा खाली गेल्यानंतर तो कसा दिसेल, या पद्धतीनं दिसेल. वरचा यस जर त्याचं पाण्यातील प्रतिबिंब घेतलं तर या पद्धतीनं दिसेल. याच्यावरून पर्याय कट तुम्हाला कोणता करता येईल, पर्याय क्रमांक तीन कट करता येईल. म्हणजे काय होतं पहा, पाण्यातील प्रतिबिंबामध्ये काय होतं, वरच्या बाजू खाली जातात, आरशातील प्रतिबिंबामध्ये फक्त डावी बाजू उजवीकडे जाते, हे समजून घ्या. आता या जीचं, आता जी किंवा क्यूचं पाहिलं आपण, क्यूचं पहा, ज्या बाजूला आहे ती रेष ती त्याच बाजूला राहणार, ती जागा डावी उजवी होत नाही, फक्त वर खाली होतं. याच्यावरून कोणता पर्याय कट होणार आहे पहा बरं, याच्यावरून फक्त तिसराच पर्याय कट होतो. म्हणजे आपण जेव्हा एक पर्याय किंवा दोन पर्याय कट होतात तेव्हा त्यातले फरक शोधायचे आणि त्या फरकावरती लक्ष कॉन्सन्ट्रेशन करायचं. आता पहा बरं, आरमध्ये पाहिलं आपण, आर खाली आहे तो वरती असणार आहे, म्हणजे या ठिकाणी आर येणार आहे, म्हणजे तो पहा या ठिकाणी वरून खाली पहा, हे काढायचं लक्षात घ्या, वरून खाली गेली रेष ही खालून वर येणार आहे, नंतर ही वरून बाजूला गेली उजवीकडं, ही खालून बाजूला जाणार आहे उजवीकडं, अशा पद्धतीने या पद्धतीनं आर आला पाहिजे. त्यावरून पहिला पर्याय लगेच कट, दुसरा पर्याय कट होईल. आता राहिला पर्याय एक आणि दोन, यातला फरक शोधा. एक आणि दोनमध्ये फ एक आणि चारमध्ये फरक काय आहे, एस बरोबर आहे, क्यू बरोबर आहे, आर बरोबर आहे, तर जी जी पहा याचं पाण्यातलं प्रतिबिंब कसं काढायचं असतं. आपण कुणीकडे गेलो, डाव्या बाजूला गेलो, मग तशाच पद्धतीनं वरून खाली डाव्या बाजूला, आता खालून वर डाव्या बाजूला, खालून वर डाव्या बाजूला जायचं आहे. खालून वर, सॉरी खालून वर डाव्या बाजूला जाणार आहोत. आणि मग या ठिकाणी त्याचा जी आहे तो खाली आहे, तो काय होणार आहे, वरती येणार आहे. म्हणजे या ठिकाणी हा या पद्धतीनं पहा कोणत्या पर्यायामध्ये, पर्याय क्रमांक चार मध्ये याचं उत्तर आहे. प्रत्येक पेपरमध्ये आपण एक एक प्रश्न असा टाकलेला आहे, तो जाणीवपूर्वक मुद्दाम टाकलेला आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पर्याय कट पद्धत ही जाणीवपूर्वक वापरायची आपल्याला आणि ही पद्धत आपल्याला खूप गरजेची आहे. गाळणी पद्धत म्हणतो आपण त्याला. चला पुढील प्रश्न पहा. पहा या ठिकाणी हाताकडे लक्ष द्या, रंगवलेल्या भागाकडे लक्ष द्या, पायाकडे लक्ष द्या. पाय पहा, पाय पाय याचे उजवीकडे आहेत, हे डावीकडे होतील, डावीकडे होतील. याच्यावरून पर्याय दोन आणि चार कट होतील. पहा केवळ पायावरून जरी. आता राहिला एक आणि तीन, याच्यामधला फरक शोधायचा आहे. फरक काय आहे, रंगवलेल्या भागामध्ये पहा वरचा भाग रंगवलेला डावीकडे आहे, म्हणजे आप आरशातील प्रतिबिंबात उजवीकडे येणार आहे, तर उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पहा पहिल्या पर्यायामध्ये उजवीकडला डावीकडला रंगवला आहे, डावीकडलाच रंगवलेला आहे, त्यामुळे हा पर्याय कट होणार आहे. किंवा हाताकडे पाहिलं, हाताकडे पाहिलं उजवा हात वर केलेला आहे, आता या ठिकाणी डावा हात वर केलेला असणार आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येत आहे. म्हणजे हाताकडे पाहिलं, पायाकडे पाहिलं, कुठल्याही एका भागाकडे पाहिलं आणि त्याच्यावरनं पर्याय कट पद्धत वापरली तर खूप लवकर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न सोडवा. पहा पुढील प्रश्नामध्ये आता तो टिपका पहा, टिपक्याकडे लक्ष केंद्रित करा. टिपका वरच्या बाजूला आहे, टिपका रंगवलेला वरती आहे, म्हणजे हा वरतीच राहणार आहे आणि तो वरच्या बाजूला येणार आहे, वरचं खाली होत नाही, हे लक्षात घ्या. हे आरशातील प्रतिबिंब आहे, त्यावरून पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार कट होतो. आता याच्यामधला फरक पहा, एक आणि दोन मध्ये काय आहे की हा आकार याकडे गोल आकाराकडे पाहिलं, इथे गोल आकार वरती, इथे गोल आकार खाली. गोल आकार प्रश्नाकृती कुठे आहे, वरती आहे, तो वरतीच राहणार आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं पर्याय कट पद्धत केली तर तुम्ही पटकन लवकर उत्तरापर्यंत अगदी व्यवस्थितरित्या पोहोचू शकता, प्रत्येक प्रश्न व्यवस्थित समजून घेऊन.
चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न, ही क्लुप्ती लक्षात ठेवा. व वरची बाजू वरतीच राहते, डावी बाजू उजवीकडे होते आरशातील प्रतिबिंबात. आता बाणाकडे लक्ष द्या. बाण कोणीकडे आहे? डाव्या बाजूला खाली जाणारा. मग आता तो उजव्या बाजूला खाली जाणारा, उजव्या बाजूला खाली जाणार, त्यावरनं पर्याय क्रमांक दोन कट होईल. तिथं खाली उजव्या बाजूला खाली जाणारा पाहिजे होता. चार कट होईल, तिथेही उजव्या बाजूला खाली जाणारा पाहिजे होता. एक आणि तीन मध्ये आहे. आता राहिला याच्यामधला फरक शोधा. एक आणि तीन मध्ये एक नंबरमध्ये बाण वरती गेलेला आहे, तीन मध्ये बाण खाली गेलेला आहे. आपल्याला कसा पाहिजे बाण? वरती गेलेला. आता त्याच्यावरती पण पहा बाण कुठे येतो. आता या त्रिकोणाच्या उजव्या भागामध्ये बाण वर जाणार आहे, म्हणजे आता त्रिकोणाच्या डाव्या भागामध्ये बाण वर जाणारा, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येणार आहे. आता इथे बाण उलटा गेलेला आहे, त्यामुळे तो चालणार नाही. हे काय हा पाण्यातील प्रतिबिंब नाही, आरशातील प्रतिबिंब आहे. वरचं टोक आहे ते वरतीच राहतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर येतोय, सोडवा. चला एका एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा, एका एका गोष्टीवरनं पर्याय कट करा. खिडकी पहा, खिडकीला खांब किती येते? एक, दोन, तीन, चार खांब आहेत. चार खांबाची खिडकी पाहिजे. त्याच्यावरून पाहिल्या पाहिल्या कोणता पर्याय कट होईल? पर्याय क्रमांक एक कट होईल, पर्याय क्रमांक चार कट होईल. जे याच्यामधले खांब पाहिले तर. आता वरच्या पत्र्याचा आकार पहा, वरती पत्र्याला वरून खाली अशा कर्व आहेत, म्हणजे ते उलटे होणार नाही आहेत, ते आहे तसेच राहणार आहेत. म्हणजे या ठिकाणी जे असे आहेत ते याच पद्धतीनं राहणार आहेत. ते काय पाण्यातले प्रतिबिंब असतं तर ते उलटे झाले असते. तर मग उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. आहे की नाही सोपं अगदी? म्हणजे फक्त थोडासा विचार करून पर्याय कट पद्धत वापरायची, उत्तरापर्यंत अत्यंत वेगाने आपण जाऊ शकतो. चला पुढील प्रश्नामध्ये पहा, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं, एका एका गोष्टी, कोणत्याही गोष्टी, असं काही हेच करावं तेच करावं असं नाही आहे. पहा आपण पहिल्यांदा या गुणिलेचं चिन्ह कोणत्या भागात आहे? उजव्या भागात आहे हे गुणिलेचं चिन्ह, हे उजव्या भागातलं गुणिलेचं चिन्ह, डाव्या भागात येणारे गुणिलेचं चिन्ह पर्याय क्रमांक फक्त चारमध्ये. केवळ गुणिलेच्या चिन्हावरून उत्तर निघालं. वरच्या रेषेवरून पाहिलं, ही रेष कुणीकडे तोंड आहे? उजवीकडे आहे. ते कुणीकडे होणार आहे? डावीकडं. याच्यावरून पर्याय दोन कट होणार आहे. ओके, आता नंतर काय पाहिलं बुवा खालचं पहा, म्हणजे जेव्हा आपण पर्याय कट करतो तेव्हा वर पर्याय दोन कट केला. आता एक तीन चार मधला फरक शोधायचा, एक तीन चार मधला एका एका गोष्टी पाहायचं. बुवा टिंब पाहिलं आपण, हे टिंब कुठे आहे? डाव्या बाजूला खालच्या भागात, ते उजव्या बाजूला खालच्या भागात होणार. ते कुठं आहे? फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये चार मध्ये आहे.
अधिकचं चिन्ह पाहिलं, अधिकचं चिन्ह कुठं आहे? डाव्या बाजूला वरती, मग ते कुठं होणार आहे? उजव्या बाजूला वरती, ते फक्त पर्याय चारमध्ये. म्हणजे या पद्धतीनं एका एका गोष्टीकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येतं. पहा ही रेष पहा, ही उभी रेष कुठे आहे? उजव्या बाजूला खाली, ती आता कुठं होणार आहे? डाव्या बाजूला खाली, या ठिकाणी. त्यानंतर ही उभी रेष पहा, ही रेष कुठं आहे? डाव्या बाजूला खाली, ती कुठे होणार आहे? उजव्या बाजूला खाली, सॉरी डाव्या बाजूला वर आहे, उजव्या बाजूला वर होणार आहे. म्हणजे या पद्धतीनं एका एका गोष्टीकडे तुम्ही लक्ष केंद्रित केलं की खूप चांगल्या पद्धतीनं आपण उत्तरापर्यंत व्यवस्थित पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न, पुढील प्रश्नामध्ये झेड आकार आहे आणि यस आकार आहे, याचा आरशातील प्रतिबिंब आपल्याला काढायचं. पहा या तिरक्या रेषा पहा, एका कुठल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. या तिरक्या रेषावरती केंद्रित केलं किंवा यसवर केंद्रित केलं, यस पहा, यसचा आरशातलं प्रतिबिंब या पद्धतीनं येणार आहे. म्हणजे हे कसं समजून घ्यायचं पहा, आपण जिथनं सुरुवात केली तिथून कोणीकडे गेलो? उजवीकडे गेलो. मग आपण सुरुवात करणार तिथनं कोणीकडे जायचं? डावीकडे जायचं. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला हे सरावाने शक्य होतं व्यवस्थित. आता त्याच्यावरच्या उभ्या रेषा पहा, उभ्या रेषा अशा तिरक्या आहेत, त्या अशा तिरक्या होतील. मग याच्यावरनं पर्याय कोणता कट होतोय? पहिला, तिसरा, चौथा कट होतोय, कारण डाव्या बाजू उजव्या बाजूला यस आहे तो डाव्या बाजूला येणार आहे, तो फक्त पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेला आहे. जे जागा त्याच्या पाहिल्या, बाकीच्या गोष्टी पाहिल्या तरी आपल्या लक्षात येतं. झेड पहा, झेडचं तोंड कोणीकडे वरचं पहा, आपण झेड काढताना कोणीकडून सुरुवात केली? डावीकडून उजवीकडे आलो, म्हणजे याचं आता डावीकडून उजवीकडे आलो म्हणजे आता काय जायचं? उजवीकडून डावीकडे जायचं. नंतर वरून खाली आलो तिरकं, कोणीकडे खाली आलो? डाव्या बाजूला गेलो. मग आता इथं उजव्या बाजूला खाली जायचं आणि नंतर या पद्धतीने, नंतर याच्यावरच्या रेषा या पद्धतीने आहेत ते या पद्धतीने होते. कोणत्या पर्यायामध्ये? पर्याय क्रमांक दोनमध्ये. या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट आपण बारकाईनं समजून घेऊ शकतो आणि याच्यामध्ये पर्याय कट गाळणी पद्धत ही जाणीवपूर्वक वापरायची, ज्याद्वारे आपलं काम खूप सोपं होतं. चला पुढील प्रश्न पहा. गोल आहे, सगळीकडेच गोल आहे. आता या ठिकाणी एका एका गोष्टीकडे लक्ष देऊ आपण. हा पहा, हा आकार आकार कोणत्या भागात आहे? सर्व मध्याच्या उजव्या भागात आहे, म्हणजे तो मध्याच्या डाव्या भागात येणार आहे. याचा आरशातलं प्रतिबिंब कसं येणार आहे? अशा पद्धतीने. मग ते कुठल्या पर्यायामध्ये आहे पहा, हे पर्याय क्रमांक पहा या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे. ओके, म्हणजे दोनमध्ये तर ते एवढं खाली जाणार नाही आहे, फिरलेलं आहे. चारमध्ये काय झालं आहे, जसे तसे आकृती त्याची दिल्यासारखी आहे, म्हणजे त्याचं ज-, सहा जसंच्या तसे आहे, इंग्रजीमधले सहा पाहिले तर. ओके, त्यामुळे चार कट होणार. राहिला पर्याय पहिला आणि तिसरा, त्याच्यामधला फरक शोधा. काय फरक आहे यामध्ये? या ठिकाणचा आकार आपण वरून खाली अशा पद्धतीने गेलो, म्हणजे तो कसा पाहिजे होता आपल्याला आकार, म्हणजे इथेच पाहिजे आकार, तो कशा पद्धतीनं पाहिजे, त्याचं पाण्यातली प्रतिबिंब आरशातील प्रतिबिंब इकडे येणार आहे. तो कुठल्या उजव्या भागात आहे, तो डाव्या भागात जाणार, म्हणजे तो या ठिकाणी येणार आहे. त्याच्यावरून तीन नंबरचा पर्याय कट होईल, उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. म्हणजे या पद्धतीनं आपण जर उत्तरापर्यंत पोहोचलो तर प्रचंड वेगाने भरभर आणि शंभर टक्के हमखास बरोबर येणाऱ्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. याच्या साध्या साध्या ट्रिक्स ज्या आहेत त्या ट्रिक्स लक्षात घ्यायच्या आहेत. या नऊ आकार पहा, हा नऊ आकार, याचा आरशातील पाहिलं तर असा उलटा नऊ होणार आहे हा खालचा, आणि तो उजव्या बाजूला आहे, मध्यभागी आहे सर्व, मग तो मध्यभागीच राहणार आहे. मध्य उजवीकडे असेल तर तो डावीकडे होतो. आता ही मध्यभागी आहे, मध्यभागी या पद्धतीचा नऊ फक्त या ठिकाणीच आहे. हम्म इथं पर्याय क्रमांक चार मध्ये पण आहे. आता इथे नऊ, इथे पण नऊ आहे, पण हा जो नऊ आहे एक आहे, हा एक, हा एक डाव्या बाजूला आहे, तो उजव्या बाजूला एक येणार आहे, म्हणजे तो या पद्धतीनं पाहिजे. तो कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये इथे आहे, इथे आहे का इकडे तो पाहिजे होता. जे या म्हणजे पाहिलं तर तुमच्या ते लक्षात येतात साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी, आणि याच्यावरून पर्यायकट पद्धत जाणीवपूर्वक आपल्याला वापरायची आहे. चला पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न, जेवढ्या आकृत्या अव म्हणजे हे असतात त्यामध्ये जास्त रचना असतात तेवढं ते शोध शोधणं खूप सोपं असतं. आणि पर्यायकट पद्धत अगदी सोपी पद्धत वापरायची. पहा या ठिकाणी कंसाकडे लक्ष द्या. हा कंस कुठल्या उजव्या भागात आहे, आता तो डाव्या भागात होणार आहे, म्हणजे तो या पद्धतीनं पाहिजे. कोणत्या पर्यायात आहे? फक्त पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे, म्हणजे केवळ त्या कंसावरनं पाहिलं तरी आपल्याला उत्तर काढता येईल. दुसरा कंस या ठिकाणी होणार आहे, हा बाहेरचा गोल आहे, हा गोल आहे बाहेरचा, हे कंस अशा पद्धतीने येणार आहे. नंतर हे कंस जे आहेत हे पहा, या ठिकाणचा जो कंस आहे हा कंस त्याचे या ठिकाणी येणार आहे. पुढले दोन नंबरचा कंस, तीन नंबरचा कंस, चार नंबरचा कंस, अशा पद्धतीनं हे पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. ओके, चला पुढील भागाकडे, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये पहा या पारंब्यावरनं लगेच पर्याय कट पद्धत वापरता येते. पारंब्या कुठं आहेत? उजव्या बाजूला दोन आहेत, त्या कुठं जाणार आहेत? डाव्या बाजूला दोन. डाव्या बाजूला दोन कुठल्या? पर्याय क्रमांक तीन मध्ये नाही, पर्याय कट झाला. आता या पारंब्या पहा, डाव्या बाजूला तीन पारंब्या आहेत, डाव्या बाजूला तीन आहेत, ते कुठे येणार आहेत? उजव्या बाजूला तीन पारंब्या, या फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये. इथं उजव्या बाजूला दोनच आहेत, इथं उजव्या बाजूला पारंबीच नाही आहे. मी डावं उजवं होतं, डाव्या बाजूच्या तीन पारंब्या उजव्या बाजूला जाणार आहे, त्याच्यावरनं पर्याय कट केला पर्याय क्रमांक चार. जे केवळ पर्याय कट पद्धत वापरले तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं उत्तरापर्यंत पटकन पोहोचता येतं. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नामध्ये पहा, पुढील प्रश्नामध्ये जो आकार आहे तो पहा, हा कल्लेला सर्वसाधारणपणे आपण आकार काढूया. प्रश्न आकृती पहा, या ठिकाणी हा आकार आहे, हा आकार त्याच्यावर बारकाईने नंतर पाहू आपण. हो, हा आकार या पद्धतीनं होणार आहे. या पद्धतीनं त्याच्यावरनं पर्याय क्रमांक चार कट होईल. ओके, नंतर आतला सी पहा बरं, या पद्धतीनं सी आहे, याचं पा आरशातील पाहिलं तर तो या पद्धतीनं होणार आहे. या पद्धतीने सी, त्यावरनं पर्याय क्रमांक तीन कट होईल. आता राहिला एक आणि दोन, फरक पहा. खालचा भाग रंगवलेला आहे, खालचा भाग म्हणजे इथं खालचा भाग रंगवलेला पाहिजे. आता हे जे तीन भाग आहेत हे पर्याय क्रमांक दोनमध्ये फक्त खालचा, इथं दोनच भाग आहेत, त्यामुळे इथं तीन भाग रंगवलेले पाहिजे होते, त्यामुळं पर्याय क्रमांक एक कट होणार आहे. त्या रंगवलेले भाग, हा भाग पाहिला सुरुवातीचा, हा र न रंगवलेला, म्हणजे इथं न रंगवलेला भाग असायला पाहिजे होता. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही अगदी पटपट आणि वेगाने आणि परफेक्ट, महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं वेग महत्त्वाचा नाही आपल्याला, कारण आपल्याला परीक्षेच्या वेळेस खूप वेळ असतो. दोन तासामध्ये आपल्याला ऐंशी प्रश्न फक्त सोडवायचे असतात. अगदी कसाही केला तर दीड पावणे दोन तासामध्ये अत्यंत आरामात पेपर उरकतो. आणि पेपर सोडवायला आपल्याला वेळ जास्त लागत नाही. पेपर प्रत्येक गोष्ट कच्चं काम करायला मात्र वेळ लागतो. चला त्यामध्ये पाहावं, एक एक पहा. हा जो त्रिकोण रंगवलेला आहे, हा त्रिकोण रंगवलेला उजव्या भागात आहे, तो डाव्या भागात या पद्धतीने येणार आहे. तो फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे.
दुसरा पाहिला वरचा त्रिकोण पहा, तो उजव्या भागा डाव्या भागामध्ये आहे आणि दुसरा पहा तो उजव्या भागामध्ये दुसरा, उजव्या भागामध्ये दुसरा फक्त पर्याय क्रमांक याच्यामध्ये दिलेला आहे. जशी तशी आकृती होणार आहे, त्यामुळे पहिल्या पहिल्या दोन नंबर आणि चार नंबर पर्याय कट होणार आहे. एक आणि तीनमध्ये फक्त पर्याय कट पद्धत वापरायची. म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीनं, अगदी सोप्या पद्धतीनं आणि व्यवस्थित आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न घेऊया आपण. पुढील प्रश्नामध्ये पहा, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. एक एक गोष्ट पहा, डावीकडलं उजवीकडे जातं, वरचं वरच राहतं. म्हणजे या ठिकाणचा पहा, या ठिकाणचा त्रिकोण, या त्रिकोणामध्ये गोल आहे. कोणत्या बाजूला आहे तो? डाव्या बाजूला. तो कोणीकडे येणार आहे? उजव्या बाजूला. उजव्या बाजूला त्रिकोणात गोल चारही पर्यायामध्ये आहे, फक्त ज्या पद्धतीनं हवा त्या पद्धतीनं दोनमध्ये नाही, म्हणजे हा पर्याय कट झाला. आता एकमध्ये या ठिकाणी त्रिकोण आहे, दोनमध्ये आहे, चार सॉरी एकमध्ये आहे, तीनमध्ये आहे, चारमध्ये आहे. आता यसचा आकार पहा, यसचा आकार, यसचा आकार उभी रेष. आता ही तिरकी या पद्धतीची रेष आहे, ती या पद्धतीनं जाणार. ओके, उभी रेष नंतर आपण वर गेलो, मग इथं पण उभी रेष आल्यानंतर वर जायचं आणि मग तो यस पूर्ण होईल आणि मग त्याला आडवी रेष येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला हे पाहिजे आकृती. ही कोणत्या पर्यायामध्ये आहे पहा, कोणत्या पर्यायामध्ये आहे? एकमध्ये तर ती उलटी आपल्याला ज्या पद्धतीनं हवी आहे त्या पद्धतीनं नाही आहे. म्हणजे राहिलेलं आहे तीन आणि चार. तीन आणि चारमध्ये बारकाईनं पाहिलं की लगेच फरक कळतो. तो पर्याय क्रमांक चारमध्ये इथे पहा आकार हा असा आकार आहे का? नाही. त्यामुळे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे. आणि आपल्याला या पर्याय गाळणी पद्धतीचा खूप उपयोग होतो बुद्धिमत्तेमध्ये. प्रत्येक प्रश्नावरती विचार करता येतो आणि केवळ एक दोन पर्याय राहतात त्याच्यावरतीच बारकाईनं विचार करायचा असतो. जो विचार केंद्रित व्हायला हवा ज्या प्रश्नावरती त्या विषयावरती प्रश्न केंद्रित राहतो. आता हे पान झुकलेलं आहे, वरची बाजू उजवीकडे झुकली म्हणल्यावरती आता हे डावीकडे झुकलेलं पाहिजे. पान हे साधं हे पान आहे, हे उजवीकडे झुकलेलं आहे, ते आता कोणीकडे पाहिजे झुकलेलं? डावीकडे असं झुकलेलं पाहिजे. डावीकडे झुकलेलं पान, त्यामुळे एक नंबरचा पर्याय कट सरळ उभा दिलेला आहे. आता या पानामध्ये असं वाकडा तिकडा आकार नाही आहे, पण पर्याय क्रमांक तीन कट होणार आहे. आता राहिला दोन आणि चारमध्ये फरक आहे रेषामध्ये. आता या तिरकी रेषा आहे पहा, ही तिरकी रेषा आहे, आपण उभी रेष काढू अगोदर. उभी रेषेमध्ये काय कुठं फरक नाही आहे. आता पहा ही तिरकी रेष कोणीकडे कोणत्या भागात आहे? उजव्या भागात आहे. ती कुठे होणार आहे? डाव्या भागात होणार आहे. म्हणजे या पद्धतीची तिरकी रेष असते ती या पद्धतीनं होते.
मग आता या ठिकाणी पहा, वरची रेष, वरची रेष ती काटकोनात असल्यासारखी आहे, म्हणजे काटकोनामध्ये अशी पाहिजे. ती डाव्या बाजूला आहे ती उजव्या बाजूला होणार आहे. अधिकचं चिन्ह पहा बरं, डाव्या बाजूला आहे ते उजव्या बाजूला, म्हणजे अधिकचं चिन्ह कुठं पाहिजे? या भागामध्ये. मग कोणता येईल पहा प्रश्न, कोणतं येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं आता तीनमध्ये काय आहे? गुणिलेचं चिन्ह, आपल्याला कोणतं पाहिजे? अधिकचं चिन्ह अधिकच राहणार आहे, ते काही फिरणार नाही. गुणिलेचे चिन्ह आरशामध्ये गुणिलेचं राहतं, अधिकचं चिन्ह आरशामध्ये अधिकचं राहतं. चला पुढील प्रश्नाकडे. ओके, धन्यवाद मित्रांनो. या भागामध्ये आपण आरशातील प्रतिबिंब या पद्धतीचे प्रश्न वेगाने आणि परफेक्ट चांगल्या पद्धतीनं कसे सोडवावे हे पाहिलं. पुढील भागामध्ये अजून पुढील प्रश्न घेऊया. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.